भारत मामा.
हा हा हा.
हा.
वाईट पारख.
वाईट पारख आणि त्यात तुमचा त्यासनी तुम्ही सोशल मीडियावरती येऊन तुमची पारख स्वतःहून तुम्ही कसं तुम्ही जाऊन त्यासनी म्हणताय धावताय, ही गोष्ट आहे. तुमचा त्यात सहभाग लय मोठा आहे.
<laughs> बर.
समजला का तुम्ही?
एवढा खोलवर अभ्यास केला म्हणा की आमच्या दोघांचा.
हो, कसं आहे माहिती आहे का, भारत मामा आज तुमच्या संग फिरतेत का?
बरोबर.
पहिल्यांदा तुम्हीच जाऊन त्या गोष्टीत पारख करताय का नाही?
हा हा हा.
करताय का नाही? तुम्ही अगोदर जाताय, तुम्ही फिरताय, समजा टू व्हीलर जाऊन अगोदर तुम्ही बघताय, ही पारख तुमच्याकडे मोठी आहे,
बरोबर बरोबर.
तेव्हा ते मामासनी तुम्ही धावताय.
<clears throat> पण त्यांच्याकडून काहीतरी शिकायला मिळालं म्हणून ते.
नाही शिकलाय हे अभ्यास हो का? कसं आहे माहिती आहे, गुरु ही कुठल्या गोष्टीचा गुरु लागतो का नाही? गुरु असल्याशिवाय शिष्य बनतो काय?
हा. आणि ते बाप
गुरुशिवाय शिष्य घडतो का कधी?
आणि ते बाप लेकाचं नातं असल्यामुळं
नातं आणि रक्तात,
तिथं
रक्तात पण ती गोष्ट लागते.
तिथं फरक किंवा डिफरन्स किंवा अंतर किंवा एक दोन दुसरं असल्या गोष्टी नाही.
100%, 100%.
म्हणजे त्यांनी पसंत केलंय आणि मी नावं ठेवायचं आणि मी पसंत केलंय मला नावं ठेवायचं, ह्या गोष्टी
ही रक्तात लागते हो.
त्या गोष्टी ह्या नात्यातनं बाजूला आहेत. त्यांनी पसंत केलं की मला पसंत असणार आणि मी पसंत केलं की त्यांना पसंत असणार.
हम्म. बरोबर आहे, 100%.
आणि ह्या गोष्टी वाढत गेल्या पाहिजेत, दुर्मिळ आहे त्या.
तुम्ही जे पोस्ट ठेवता ना, हे आपल्या आपल्या खिलार क्षेत्र आणि आपल्या महाराष्ट्रासाठी आणि मेडिकल लाईन साठी लय मोठी गोष्ट आहे होय.
<laughs> बरोबर.
मेडिकल लाईन साठी हे लोकांनी समजून येणं झालंय. मी काय म्हणलो तुम्हाला, माझ्याकडे तर अशी इच्छा आहे, माझी अशी रोड टच, मी आमची परिस्थिती लय खराब होती तुम्हाला सांगतो पाहुणं.
बर बर.
आमच्या वडिलांनी आई वडिलांनी फटकरी केलेलं आहे, म्हणजे ऊस तोडी केलेलं काम.
हम्म हम्म हम्म
आज आमचं सोन्यासारखे दिवस आहेत.
हम्म हम्म.
काय तर कष्ट केलेलं आहे हो त्यांनी.
बरोबर बरोबर.
काय तर कष्ट केलं करून आलेली लोक आहे ती, सगळी गोष्ट बघून आलेली आहे ती, मागचं मोरचं सगळं दिवस बघून आले.
हम्म.
माझ्या तर विचार त्यांच्यासाठी चार, मी काय म्हणतोय, तुम्ही काहीही करायचं नाही त्या गोष्टीसाठी. आई वडिलांनी काय म्हणलंय, तुम्ही काहीच करायचं नाही,
हम्म.
तुम्ही फक्त बसायचं निवांतपैकी, घर आहे निवांतपैकी, आपण जमीन आपल्या जे आई वडिलांच्या आज्याच्या नावावर जेवढा सातबारा नव्हता आपण तेवढी जमीन घेतलेली आहे.
हम्म हम्म हम्म.
रोट आहेत सगळी.
बरोबर.
मी काय म्हणतोय, त्यासनी 4-5 देशी गाया ठेवायच्या फक्त.
बरोबर.
या जर्श्यांचं 5-5 मिनिटाचा छान काढायचा या.
हम्म हम्म
आणि त्याचा काय उपयोग पण नाही.
हम्म. बरोबर.
नुसतं दूध भरायचं, वैरण घालायची दिवसभर.
हम्म हम्म.
एक 5 गाया खाते तेवढी एक जर्शी खाते. 5 देशी गायला जेवढा वैरण लागते एक जर्शी खाते.
<clears throat> हम्म.
आणि त्याचा उपयोग काय आहे मला सांगा? नुसतं दूधच भरायचं आहे बघा नावाला,
जे त्याला हा. <coughs> बरोबर.
नुसतं नावाला दूध भरायचा आणि त्याचा पैसा तुम्हाला सांगतो कितीही झटा तुम्ही राहत नाही पैसा.
खरंय.
हा, आणि त्याच्यापासून आपल्या शरीरासाठी काहीही फायदा उपयोग नाही.
बरोबर बरोबर.
आणि देशी गाईचं नुसतं गवतार आपल्या देवार देव घरात नुसतं छिडकलं तर आपला देव आपण असं मांडलेला आहे आपल्या लोकांनी, जुन्या व्यक्ती लोकांनी असं छिडकलं तर पवित्र होतोय आपण.
बरोबर बरोबर.
होतोय का नाही?
होय होय होय.
ही गोष्ट समजण्यासारखी आणि कळण्यासारखी.
खरं.
36 कोटी देव तिच्या पोटात आहेत.
होय.
हा,
पण हे कोणतरी बोलत चालत गेलं पाहिजे.
बोलत चालत गेल्याशिवाय नाही हो, यात जपणारे लोक लागते ती.
आज तुम्ही माझ्या कर्तृत्वाबद्दल, माझ्या वडिलाबद्दल, माझ्या कामाबद्दल, माझ्या पारखबद्दल जे घडा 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 बोलला ना, असा घडा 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 बोललं पाहिजे माणसानं.
बोलणारा व्यक्ती लागतोय हो.
मग काय लोक कशी आहे ती, आपली वेळ साधत असेल तर बोलायचं, नाही तर गप्प बसायचं.
नाही, बरोबर आहे.
एका दृष्टिकोनातनं बरोबर आहे लोकांचं, पण जागृती होण्यासाठी तोंड उघडलं पाहिजे.
100%.
आणि तोंड उघडायची दानत नसल्यामुळं.
दानत लागते हो, कुणाची पण ताकद नाही एवढी बोलायची.
हा.
कुणाची ही ताकद नाही, ज्या ताकद नाही ती काय बोलू शकतो हो?
हं, हं, हं.
कोणीही बोलू शकत नाही ह्या गोष्टी बाया. त्याला ज्या अनुभवच नाही त्या गोष्टीचा तर काय बोलणार आहे हो?
हं,
त्या गोष्टीचा अनुभवच नाही त्या व्यक्तीला तर ते काय बोलू शकणार आहे?
बरोबर.
खिलार काय गोष्ट आहे ही ही कळतच नाही त्या गोष्ट व्यक्तीला तरी बोलणार तर काय आहे हो?
बरोबर बरोबर.
नुसतं देखणं देखणं दिसलं तर विषय संपला का मला सांगा?
खरंय खरंय.
चार माणसाने म्हटलं आपल्याला स्वतःला पारख पाहिजे नाही त्या गोष्टीत काय तर.
खरंय खरंय.
चार माणसं म्हणले म्हणून झालं काय?
नाहीच की.
असा पण विषय आहे.
बरोबर.
चालतंय. 2 दिवसानंतर मी 100% मी 4-5 दिवसानंतर असं पण मला रिटर्न जायचंच आहे.
हा हो.
तुम्ही बघा अजून काय पार्कितनं तुमच्या दिवस काढू आपण 100% तिथं.
बरोबर.
हम्म. आणि ते मी काय बोललो त्या गोष्टी त्या हिसाबाचा बैल
बरोबर.
झुपायला आल्याला झुपद्या त्याचा काय नाही. पारख ही गोष्ट वेगळी आहे. ती मोहर घडू शकतोय का नाही घडू शकतोय आपली पारख आहे.
बरोबर.
ह्या पद्धतीचा बैल बघा आपल्याला लागतोय. त्याला टाइम लागू द्या लागला तर त्याचा काय विषय नाही.
बरोबर.
कुठलीही गोष्ट एकदम तयार तूप खाल्ल्यावर रूप येत नसतं.
नाही, नाही येत.
तूप खाल्ल्यानंतर रूप कधीच येत नसतं. टाइम ही गोष्ट कुठल्याही गोष्टीला लागतो.
बरोबर.
मला तेवढं कळवायचं ह्या गोष्टीचा असा असा हाय, अशी वस्तू हाय.
हम्म. बरोबर.
आणि तुम्हाला सांगतो आपल्याकडे जर गोष्ट एकदा जी आली, वस्तू आली आणि ती घडली तर 100% तुमचं आपल्या महाराष्ट्रात ह्या जनरल मध्ये नाव परस्पर तुम्हाला 100% एक तुम्हाला लय काय नाही एक 500 व्यक्ती तुमच्याकडं परस्पर येणार.
बरोबर.
एवढं आपलं हिचं नाव आहे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे आमच्या वडिलांचं एवढं नाव आहे.
बरोबर बरोबर.
हा.
चालतंय, आता वेळ काढून या, कधी नियोजन करता यायचं बघा.
चालतंय चालतंय चालतंय.
आल्यानंतर अजून समोरासमोर आपल्याला काय चर्चा
चालतंय चालतंय चालतंय.
करता याव्यात.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आणि मनापासून आभारी, वेळात वेळ काढलात आणि तुम्ही खूप महत्वाच्या चर्चा केल्या.
नाही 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 नाही, खूप महत्वाची नाही. तुम्ही आमच्या संग राव महत्व वेळ काढून तुमच्यासाठी लोक किती किती फोन करतायत, आमचा फोन उचलताय, ही आम्हाला त्या गोष्टीचा आनंद वाटतोय.
आता एखादा फोन चालू असताना त्या फोनला जर मी वेळ देतो.
नाही नाही नाही, 100% आम्हाला आनंद आहे. तुम्ही आमचा फोन एवढ्या वेळातून आणि एवढा काम आपण शेतकरी माणूस आहे. शेतकरी माणसाला कसं आहे, दिवसभर काम केलंय इकडं. आता तुम्ही सोशल मीडियावरती बाय की 2-4 प्रकारची काम आहे ते आपल्याकडं. शेतकरी वर्ग, त्यातून आपलं घरचं काम करायचं, परत सोशल मीडियाचं काम करायचं, अमुक तमुकचा फोन येते तर ही काम करायचं, त्यातून फोन उचलायचा अमुक,
हम्म.
ही लय मोठी गोष्ट आहे.
हम्म.
हे समजणारा समजतंय, बाकी नॉर्मल गोष्ट नाही. आपल्याला आपल्या शेतीतून तोंड वर करता येत नाही बघा.
बरोबर बरोबर.
हाय का नाही?
होय होय.
ज्याचं बागायचं आहे त्याला तोंड वर करते. 2 मिनिटं आपण दारा धरायला गेलो तर दारा मोडायची बघायचं का ते फोन करायचा.
बरोबर. आता तुमच्यासोबत बोलताना बऱ्याच लोकांना मी कामात एक कॉल चालू आहे, करतो नंतर, पण त्यांचा कंटिन्यू रिंग काय बंद होत नाही. अनोळखी हां. <clears throat>
बरोबर आहे.
हं. प्रत्येकाचे मेसेज, प्रत्येकाचे फोन चालूच. म्हणजे कसं आहे, <clears throat> कोणाला कधी कोणती
कसं आहे माहितीये का, सगळ्यासनी 2-2 मिनिट, 2-5 मिनिट देत राहायचं. कसे नाराज होते ते लोक.
बरोबर.
नाराज होते ते. मी काय म्हणतोय, आपल्या सगळ्याच विषय नाही, पण लोक नाराज होते ना.
बरोबर, बरोबर.
2-2 मिनिट आपण सगळ्यासाठी द्यायचं. कॉल यायला लागले तर बाबानो आम्ही करतो पाठीमाग, नंतर करतो, असं नाराज कुठल्याही व्यक्तीला केलं परत कशा व्यक्ती फोन आपल्याला करायला थोडा गाचपूस गाचपूस करत नाही नंतर.
बरोबर.
त्याला टाइम देत नाही ते आपल्यासाठी. आपण आपले एवढं आग्रहाने फोन करतोय, असा पण विषय होतोय.
होतोय, होतोय, होतोय.
100% तुम्हाला ह्या आणि ह्या गोष्टीचा तुम्हाला लाभ 100% भेटणार बघा.
भेटणार?
100% भेटणार. आम्ही बोललोय ह्या ह्या गोष्टीत तुम्हाला कधी आम्ही खोटं पडलो तर मला विचारा तुम्ही.
बर, बर.
100% भेटणार ह्या गोष्टीचा लाभ तुम्हाला. ह्या क्षेत्रात तुम्ही हाय, ह्या क्षेत्राचा लाभ तुम्हाला 100% भेटणार.
हं, हं, हं.
आणि तुमच्याकडे लोक आग्रहाने येणार. 200-200, 500-500 किलोमीटरवर येणार तुमच्याकडे.
बर, बर.
हा, 100% येणार. आम्हाला गॅरंटी आहे त्या गोष्टीची हो.
हं, हं. हं, हं, हं.
पारखवान माणूस 100% 10 माणसाला दुसऱ्या घेऊन येतो आणि ती 10 माणसं दुसऱ्या 10ला घेऊन येते. ती अशी चेन एक जोडली जाते 100%.
बरोबर.
मी जर जुडलो तर मी दुसऱ्या 10 व्यक्तीला 100% माझ्या संग घेऊन येणार.
बरोबर.
आणि ती दुसरी 10 दुसऱ्या 10ला जोडू शकते ती. एक एकच फक्त जोडायचं.
हं, हं.
आपण लय मोठी अशी आशा करायची नाही कधी.
बरोबर.
असा आपलं ध्येय आहे.
बरोबर, बरोबर.
अहो, लय मोठी कधी अशी एका व्यक्तीकडून आपण 10 माणसा आशा करा नाही. एक व्यक्ती असला तर एका व्यक्तीकडून एकच माणसाची आशा करायची.
बरोबर, बरोबर.
100% येणार बघा तुम्ही.
या, या.
चालतंय, ठीक आहे, ठेवू का मग?
हा. होय, हो. जेवण वगैरे झालं का?
नाही, आता जाऊन जेवायचं घरी.
ठीक, ठीक.
हा.
चालेल, चालेल.
हा, ठीक आहे.